दोघींना हळदी कुंकू लावून घेतलंय. इथे एक दिवा ठेवलाय, दिव्याखाली तांदूळ ठेवलेत आणि आता आपण दिव्याची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. पुन्हा एक सुपारी ठेवायची, पण इथं गणेशाची प्रतिष्ठापना आपण करणार आहोत. गणेशाची प्रतिष्ठापना आपण करणार आहोत. इथं गणपतीला हळदी कुंकू लावून घेऊया. लगेच आपण इथे एक फूल अर्पण करूया. आपण आरतीला सुद्धा फूल टाकणार आहोत. पार्वती मातेला सुद्धा एक फूल आपण देऊया. तर वाळूचा महादेव आपण इथं काढूया. उत्तरेकडे तोंड त्या महादेवाचं आलं पाहिजे. वाळू असेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता, जेणेकरून आपलं सगळं साहित्य याच्यावरती बसलं पाहिजे. ग्रामीण भागात सगळीकडे वाळू मिळते, पण शहरामध्ये मिळत नाही. म्हणून आपण पार्वतीची मूर्ती आणून आयतं जरी महादेवाची पिंड आणून जरी पूजा केली तरी चालतं. प्रत्येक गोष्ट आपण विकत आता आर्टिफिशियल मिळतं, त्यामुळे आपण ते सुद्धा वापरू शकतो. चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण महादेवाची छान अशी पूजा करण्यासाठी आर्टिफिशियल पिंडसुद्धा वापरू शकतो आपण, कारण आजकाल आपण बैल पोळ्याला सुद्धा आपण आर्टिफिशियल बैल वापरतो. उत्तरेकडे याचा उतार असला पाहिजे. इथं असं थोडंसं चढपलं जसं महादेवाला असतो तसं आपण करूया. इथं असं तुम्हाला हे करायचंय, शाळीग्राम काढायचे आहेत वाळूचे.
शाळीग्राम आपण इथं काढलेले आहेत पाच. हे शाळीग्राम तुम्ही सुद्धा काढू शकता. इथं सूर्यचंद्र काढलेले आहेत. इकडे एक नदी काढलेली आहे, त्याचाही उतार तुम्हाला उत्तरेकडे करायचा आहे. आणि अशा बाज बाजूने तुम्हाला या इथं असा थोडासा हे करा, वाट रिकामी सोडायची आहे आणि असं बाजूने सुद्धा वाळूचं असं कडेडा तुम्हाला पूर्ण काढायचं आहे. तुम्ही कंपाऊंड म्हणला तरी चालेल. म्हणजे एकूणात अशा पद्धतीची आपली पूजा असणार आहे. फक्त पूजा आपली मांडून झालेली आहे. एक विडा आपण इथं ठेवणार आहोत. सोशल मीडियामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तर माहिती झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही त्याही पद्धतीने करू शकता. व्हिडिओ या व्हिडिओवरती सगळ्यात अगोदर आपल्याला सुपारी ठेवायची आहे. ख खारीक खोबरं. तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर तुम्ही लेकूरवाळा हळकुंड नक्की यूज करा. अशा पद्धतीनं आपली फक्त पूजा मांडून झालेली आहे. आता आपण पूजा करूया. आमच्या गणेशाची माळ आपण घालूया. आपण आता प्रत्यक्ष पूजा करूया. सगळ्यात अगोदर तुम्ही छान अशी लाल कलरची साडी घाला, कारण कधीही पूजा करताना आपण लाल साडी घालूया आणि छान असे आपण पूजा करूया. हळदी कुंकू स्वतःला पण लावून घ्या आणि पार्वती मातेला सुद्धा हळदी कुंकू लावा. पूजा केली तर जितके प्र पद्धती असतात, प्रत्येक महिलावरती पद्धत बदलते, तुम्ही तसंही करू शकता. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. महादेवाला आपण हळदी कुंकू लावूया, स्वतःच्या कपाळाला लावून घेऊया. शाळीग्राम आहेत पाठीमागं, आपण त्यालाही हळदी कुंकू लावणार आहोत. तुम्ही शाळीग्राम काढत नसाल तर अशी शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. इकडे नदी आहे, नदीची सुद्धा पूजा करायची, कारण शंकराच्या डोक्यातून गंगा वाहते, म्हणून आपल्याला सूर्य, चंद्र, शाळीग्राम, गंगा या सगळ्यांची पूजा आपल्याला करायची. पार्वती मातेची पूजा करायची, गणपतीची करायची आहे. एक सुपारी तुम्ही पूजा करायची आहे. या विड्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आणि शक्यतो जर तुम्हाला फूल पांढरं मिळालं असेल तर तुम्ही वाहू शकता. मला पारिजातकाचं माझ्या झाडाचं फूल होतं, एकच मी मी ठेवलं होतं, तर ते मी वाहिले. तुम्ही सुद्धा ते वाहू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही वाहा. आपण जे जे साहित्य ते ते सगळं वाहून घेऊया. प्रत्येकाला फुलं आपण वाहूया. मक्याचं कणीस तुम्ही सुद्धा आणलं असेल ते तुम्ही सुद्धा ठेवू शकता. धोत्रा मिळालेला असेल, हराळी मिळालेली असेल तेही तुम्ही वाहत वाहिलं तरी चालेल. तुमच्याकडे जे वापरत असतील त्या पद्धतीने तुम्ही या महादेवाची पूजा करा, कारण आज महादेवाला सगळं चालणार असतं. त्या त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं पांढरं फुलाचं मान आहे. जे काही निसर्गामध्ये उपलब्ध झाडी वगैरे असते ते तुम्ही वाहिलं तरी चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे पडवळ जे आहे ते काही माझ्या चौरंगावर बसत नाही आहे, म्हणून मी महादेवाच्या इथं फक्त असं ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा तसं ठेवलं तरी चालेल.
पडवळाची उंची खूप आहे आणि लांबीसुद्धा खूप आहे, त्यामुळे ते काय बसणार नाही आहे, म्हणून मी असंच फक्त ठेवायचा प्रयत्न करते. तुम्ही सुद्धा तसं ठेवलं तरी चालेल. बसतच नाही आहे, काय करणार, खूप उंच आहे ते. शाळीग्रामला फुलं वाहून घेऊया, गंगेला फुलं वाहूया, चंद्र सूर्य आहे त्यांनाही फुलं आपण वाहूया. देवासमोर जी रांगोळी काढलेली असते त्यालाही तुम्ही फुल वाहत चला. ज्यावेळी तुम्ही पूजा करता त्यावेळेला रे लेकरवाळ हळकुंड तुम्ही नक्की वापरत चला. आणि जी काही तुमची पूजेची पद्धती आहे त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं वस्त्रमाळेचाही मान असतो. आता काही ठिकाणी वस्त्रमाळा वेगळ्या केल्या जातात, आपण अशा पद्धतीने वस्त्रमाळा वाहू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्याकडून राहून गेलं होतं वस्त्रमाळा, तुम्ही तेही वाहा, तुमच्या तुमच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. वस्त्रमाळा म्हणजे देवाचं परिपूर्ण पोशाख आहे असं म्हणतो आपण आणि त्या पद्धतीने आपण वस्त्रमाळा पण वाहतो. वस्त्रमाळ त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या केल्या जातात. वस्त्र असतात तीन, त्याचे आपण गोल जसे करतो त्या पद्धतीने कापसाचे गोलसुद्धा केलेले असतात. त्या त्या पद्धतीने प्रत्येकाची पद्धत आहे, तसं तुम्ही करू शकता, त्या त्या पद्धतीने तुम्ही वाहू शकता. आणि वस्त्रमाळ वाहिली की आपली बऱ्यापैकी पूजा पूर्ण होते. अशी ही महादेवाची पूजा तुम्ही करून त्याच्यानंतर हरतालिकेची कहाणी जरी वाचली तरीसुद्धा चालणार आहे, त्या त्या पद्धतीने तुम्ही करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि याची कहाणीसुद्धा तुम्ही वाचू शकता.